मित्रांनो नमस्कार. काल मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून OBCमधून मान्यता देण्याचा एक GR काल मिळाला. महाराष्ट्राचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि मराठा आरक्षणाच्या बद्दलची जी उपसमिती स्थापन करण्यात आली होती, जिला कॅबिनेटचा दर्जा होता, त्या समितीच्या सदस्यांनी तो शासन आदेश म्हणजेच GR Manoj Jarange Patil यांना दिला आणि मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन यशस्वी झालं अशा पद्धतीची घोषणा केली. आणि मुंबईमध्ये मागच्या 5 दिवसापासून सुरू असलेलं आंदोलन, मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण याची आनंदाच्या वातावरणामध्ये सांगता झाली. आता हा GR आपल्याला मिळाला म्हणजे आपल्याला आरक्षण मिळालं असं नाही, परंतु OBCमधून कुणबी मराठा म्हणून आपल्याला आरक्षण मिळण्याचा मार्ग या एका GRमुळे सुकर झाला. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या 8 प्रमुख मागण्या होत्या त्याच्यापैकी त्यांनी अगोदरच सांगितलं होतं की काही मागण्यांना मी तुम्हाला मुदत देईन आणि बाकीच्या मागण्यांना मात्र अजिबातच मुदत देणार नाही आणि त्याचा GR मला मिळाल्याच्या शिवाय मी हे उपोषण सोडणार नाही. आणि तशाच पद्धतीने त्यांना जे काही अपेक्षित GR होतं ते GR त्यांना मिळाल्यामुळं काल त्यांनी आपलं उपोषण सोडलं आणि ते छत्रपती संभाजीनगर इकडे रवाना झाले आणि आज सकाळी ते तिथं पोहोचले आणि हॉस्पिटलाइज त्यांना काही दिवस राहावं लागेल. आता हे सगळं झालंय, याच्यामध्ये आनंद मानावा की मानू नये, नेमकं काय करावं याबद्दलची एक साशंकता मराठा समाजाच्या मनामध्ये आहे. त्यामुळे जेवढ्या मोठ्या प्रमाणात जल्लोष होणं सबंध महाराष्ट्रभर अपेक्षित होतं तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष साजरा झालाय असं काल काही अनुभवाला आलं नाही. याचं कारण असं आहे की असं म्हणतात ना, एक म्हण आहे की दूध जर आपल्याला पोळलं तर आपण ताकसुद्धा फुंकून पितो. तसं मागच्या वेळेस वाशीला सुद्धा सगळ्या आपल्या मागण्या मान्य झालेल्या आहेत. शासनानं तशा पद्धतीचे एक परिपत्रक आपल्या हातामध्ये दिलेलं आहे. अशी घोषणा करून मराठा समाज वाशीमधून परत आला होता. परंतु त्यानंतर त्याच्या संदर्भातलं जे एक पुढे काही ठोस जे व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही आणि तो वाईट अनुभव, कटू अनुभव, एक अविश्वास निर्माण करणारा अनुभव, शासनाबद्दल सरकारबद्दल एक अविश्वास निर्माण करणारा अनुभव मराठा समाजाने घेतलेला असल्यामुळे आता परत आपल्याला GR मिळाला आहे आणि आपला विजय झाला आहे किंवा आपण आनंद साजरा करायला हरकत नाही अशा पद्धतीचा एक आदेश ज्याला आपण GR म्हणू शकतो तो मिळाला आहे. परंतु परत याला कितपत खरं मानावं, सरकारवर, शासनावर, प्रशासनावर कितपत विश्वास ठेवावा याबद्दलची एक साशंकता नैसर्गिकरित्या मराठा समाजाच्या मनामध्ये आहे. कारण एवढा मोठा संघर्ष, एवढा मोठा त्याग, पदरमोड, तहानभूक हरवून काम करणं, आयुष्यातला वेळ देणं, आयुष्यातला पैसा खर्च करणं, आपली ऊर्जा देणं, आपल्या भावना देणं, आपली तळमळ देणं, एवढं सगळं केल्यानंतरही मागच्या अनुभवामध्ये असं होतं की पदरात फारसं काही पडलेलं नाही आणि त्यामुळे मराठा समाजाच्या मनामध्ये एक साशंकता होती. आणि या साशंकतेबद्दलचं दुसरं कारण असं आहे की राज्याचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांनी आत्तापर्यंत मराठा समाजाला ह्या कशा पद्धतीने हाताळलंय, या आंदोलनाला कशा पद्धतीने हाताळलंय, हे सगळं मराठा समाजाने जवळून पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे. देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत किंवा त्या समाजाचे आहेत म्हणून नाही, व्यक्ती म्हणून काही विषय नाही, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने हाताळलं, त्यांची ज्या पद्धतीने कार्यपद्धती राहिली, त्यांनी जी वक्तव्य केली, त्या सगळ्यांचा जर आपण एक सार काढला तर मराठा समाजाला ते मुख्यमंत्री आहेत म्हणून या GR वरती सुद्धा विश्वास ठेवणं हे जड चाललंय. जड चाललंय म्हणण्यापेक्षा त्यांना असं वाटतंय की विश्वास ठेवावा का ठेवू नये, एक पद्धतीची साशंकता मराठा समाजाच्या मनामध्ये आहे. कारण अगदी काल परवापर्यंत ओबीसीतनं आरक्षण देणार नाही म्हणणारे देवेंद्र फडणवीस, किंवा उघड्यावर कुठं चर्चा असते का, माईकमध्येच बोला हे सगळं म्हणतात, असं कुठं होत असतं का, असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस, आणि कायद्याच्या बाहेर किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या बाहेर किंवा त्याच्यात न बसणारं मी देऊ शकत नाही असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस, काल अचानक युटर्न, अचानक काल मंत्री, एकही मंत्री तिथं फिरकला नव्हता 4-5 दिवस. काल अचानक उपसमिती, अख्खीच्या अख्खी उपसमिती तिथे आंदोलनस्थळी आली. त्यांनी त्यांचं जे काही म्हणणं आहे ते जरांगे पाटील यांना सादर केलं, जरांगे पाटील यांनी ते वाचून दाखवलं, त्याच्यानंतर त्यांनी GR मागितलं तर तोही ताबडतोबीने त्यांना GR दिला गेला. म्हणजे हे सगळं विश्वास न ठेवण्यासारखं काल अचानक एका दिवसामध्ये घडलं. त्याच्यामुळेच विश्वास ठेवावा की ठेवू नये आणि ठेवावा तर कितपत ठेवावा याबद्दलची भावना किंवा तशाबद्दलची मानसिकता ही मराठा समाजाची आहे आणि ती रास्त आहे असं माझं म्हणणं आहे. अजूनही अनेकांना साशंकता आहे, अजूनही अनेकांना शंका आहे की याचं पुढं काय होईल, हे लागू होईल नाही होईल, याच्यामध्ये आपल्या पदरात काही पडेल नाही पडेल, याबद्दलची साशंकता आहे. आणि अनेक देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेमी जनांना असं वाटतं आणि तसं त्यांनी कालपासून सोशल मीडियावर लगेच सुरू पण केलं की मराठा समाजाला जर खरंच कुणी न्याय देऊ शकतं तर ते देवेंद्र फडणवीसच आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे वगैरे वगैरे वगैरे. त्यांनी तसं करणं साहजिक आहे, कारण ते त्यांचे माणसं आहेत, त्यांचे ते लाभार्थी आहेत. काही जण पक्ष म्हणून त्यांच्याशी स्नेह ठेवून आहेत, काही जण जात म्हणून त्यांच्याशी स्नेह ठेवून आहेत आणि या दोघांचंही साहजिक आहे. आपल्याला प्रत्येकाला आपापल्या जातीची ओढ असते, हे कुणीच नाकारू शकत नाही. आणि आपल्या पक्ष असेल, आपलं नेतृत्व असेल, त्याच्याबद्दलही आपल्याला नैसर्गिक ओढ असते, तेही आपण कुणीच नाकारू शकत नाही. परंतु या सगळ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की न्याय देऊ शकणारे म्हणजे काय? न्याय तुम्ही दिलेला नाही तर मराठा समाजाने आपल्या त्यागाने, आपल्या तपश्चर्येने हा न्याय खेचून आणलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. हां, आपण देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानू शकतो, परंतु त्यांनी न्याय दिला असं म्हणणं किंवा त्यांना श्रेय देण्याचा प्रयत्न करणं हे चुकीचं आहे.
या आंदोलनाला काल जर काही यश लाभलं असेल आणि हे जर शेवटपर्यंत कडेला निघालं आणि जो काही शासनाने काल GR दिलाय तो जर यशस्वी झाला भविष्यामध्ये, तर याचं श्रेय फक्त आणि फक्त मनोज जरांगे पाटील यांना देता येईल, त्यांना साथ देणाऱ्या आंदोलनकर्त्याला देता येईल, ज्यांची डोकी फुटली त्यांना देता येईल, ज्यांचं रक्त सांडलं, ज्यांच्यावरती केसेस झाल्या, ज्यांनी पदरमोड केली, ज्यांनी वेळ आणि पैसा या आंदोलनासाठी खर्च केला, ज्यांनी आपल्या भावना दिल्या, त्या सगळ्या लोकांना या कालच्या विषयाचं श्रेय जातं. शासनाला आणि त्या शासनाचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री म्हणून याचे आम्ही आभार निश्चित मानू. आभार न मानण्या इतकाही करंटेपणा कुणीही दाखवू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. आपण त्यांचे निश्चित आभार मानू शकतो. यामध्ये मी एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं नाव का घेत नाही तुम्हाला माहिती का? कारण हे दोघं गायबच होते. मला सांगा, 4-5 दिवसात कुठं होते हे? एकनाथ शिंदे तर आपल्या गावी निघून गेले, साताऱ्यामध्ये दरे म्हणून कधी त्यांचं गाव आहे तिकडे निघून गेले. तिथून फक्त एक बाईट त्यांनी दिला. म्हणजे स्वतः जे त्यांनी वाशीला येऊन सांगितलं होतं त्याच्याबद्दल काहीही ठोस भूमिका घेऊन एकनाथ शिंदे पुढे आले नाहीत. अजित पवार तर आपल्याला काय करायचंय, कशाला भानगड, ते बघून घेतील, अशा पद्धतीची भूमिका त्यांनी घेतली. त्याच्यामुळे आभार जर कुणाचे मानायचे असतील तर राज्य सरकारचे मानावे लागतील आणि राज्य सरकारचे प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांचेही आभार मानले पाहिजेत. आणि जी मंत्री उपसमिती त्यांनी नेमली होती, ज्याला की कॅबिनेटचा अधिकार त्यांनी दिले होते किंवा तो दर्जा त्यांनी दिला होता, त्याचे राधाकृष्ण विखे पाटील असतील, छत्रपती संभाजी आपलं शिवेंद्रराजे भोसले असतील, बाकीचे सुद्धा जी कोणी मंडळी त्याच्यामध्ये होती, मंत्रीगट जो काही त्याच्यामध्ये होता, त्यांचे सुद्धा आभार मानले पाहिजेत की त्यांनी योग्य पद्धतीची मांडणी कदाचित केली असेल. आणि हैदराबाद गॅझेट लागू केला पाहिजे हा ऐतिहासिक निर्णय काल झाला, शासनाने तसा GR काढला. आणि सातारा गॅझेट लागू केलं पाहिजे, औंध गॅझेट लागू केलं पाहिजे या संदर्भातली जी मागणी होती त्याची हमी म्हणजे मराठा समाजाचं जे आद्य घराणं आहे सातारचं, छत्रपतींचं, त्याचे जे आत्ताचे वंशज आहेत ते शिवेंद्रराजे भोसले यांनी त्याची हमी जरांगे पाटील यांना दिलेली आहे, त्याची हमी त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे तिन्ही गॅझेट जवळपास लागूच झालेले आहेत असं आपण समजायला हरकत नाही. परंतु हा GR मिळणं म्हणजे आरक्षण मिळालेलं आहे का? तर नाही. आरक्षण मिळणं ही एक प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रिया आहे. बघा, मला वाटलं मी तुम्हाला दिलं आणि ते लागू झालं असं होत नसतं. शेवटी हा देश कायद्याने चालतो, हा देश संविधानाने चालतो, त्याच्यामुळे त्याची जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे तिला पार पाडावी लागेल. मग कालच्या ह्याच्यातनं आपल्याला काहीच मिळालं नाही का? तर तसंही नाही, तसंही समजण्याचं आपण काही कारण नाही. कारण हैदराबाद गॅझेट लागू करावं, कुणबी मराठा म्हणून मराठ्यांना त्या माध्यमातून मान्यता द्यावी, हे कधीच कुणी मान्यच करत नव्हतं. अगदी देवेंद्र फडणवीस सुद्धा काल परवापर्यंत हे मान्य करत नव्हते. परंतु त्याचा पद्धतीचा GR काढण्यामध्ये या आंदोलनाचं यश आहे.
आता तो डॉक्युमेंट झाला आहे, आता ते अधिकृतरित्या कागदोपत्री आलेलं आहे आणि हे या आंदोलनाचं खूप मोठं श्रेय यश आहे असं मी मानतो. आणि आता याच्या आधारावरती पुढची जी वाटचाल आहे ही समूहाने करायची नाहीये, ही वाटचाल वैयक्तिक प्रत्येकाने करायची आहे. ज्यांना ज्यांना म्हणून कुणबी म्हणून ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या व्यक्तींनी वैयक्तिक आता पुढची जी वाटचाल आहे, आता उदाहरण सांगतो, आता आमच्या घराण्याची कुणबी म्हणून नोंद पालम तहसीलला सापडलेली आहे. आता आम्ही त्या माध्यमातून आम्हाला प्रमाणित करण्यात यावं, प्रमाणपत्र आम्हाला कुणबी मराठा म्हणून देण्यात यावं, अशा पद्धतीची मागणी आता आम्ही करायची आहे. आणि ते मागणी आमची मंजूर झाल्याच्या नंतर त्याला ॲफिलेशन सरकारने द्यावं, ॲफिलेशन द्यावं असं नाही शब्द वापरता येत, जात प्रमाणपत्राची सत्यता किंवा प्रमाणित, पण नाही, प्रमाणित झाल्यानंतर काय व्हॅलिडिटी ज्याला आपण म्हणतो, हां व्हॅलिडिटी आम्हाला देण्यात यावी अशा पद्धतीचे त्याची पुढचं एक पाऊल आहे. ते एक ती व्हॅलिडिटी आम्हाला मिळाल्याच्या नंतर मग आम्ही कुणबी मराठा म्हणून आम्हाला मान्यता मिळेल आणि मग नैसर्गिकरित्या आम्ही OBC म्हणून आम्हाला जे काही लाभ मिळायचे असतील ते सगळे लाभ मिळतील, शैक्षणिक मिळतील, नोकरीतले मिळतील, राजकीय सुद्धा मिळतील. कारण कुणबी मराठा म्हणून एकदा मान्यता तुम्हाला मिळाल्याच्या नंतर, तुमची व्हॅलिडिटी झाल्याच्या नंतर, जसं विदर्भातले कुणबी हे OBCच्या निवडणुका लढतात जिल्हा परिषदेच्या पर्यंत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पर्यंत, ते सगळे लाभ या माध्यमातून कुणबी मराठा म्हणून मराठा समाजाला मिळणार आहेत. परंतु ह्याची वैयक्तिक पातळीवरती एक कायदेशीर आणि प्रशासकीय शासकीय प्रक्रिया आहे, त्या प्रक्रियेला मात्र प्रत्येकाने स्वतःहून पुढे गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी असं नका समजू की आता हे सगळं झालं म्हणजे सरकार तुमच्या घरी प्रमाणपत्र आणून देईल, असं नाही होत. ते प्रमाणपत्र मिळवण्याच्या दृष्टीने आणि त्याची व्हॅलिडिटी करण्याच्या दृष्टीने तुम्हालाच प्रयत्न करावे लागतील, वकिलांची मदत घ्यावी लागेल. हा शासन किंवा आंदोलनकर्ते जे लोक आहेत ते तुम्हाला मदत करतील. तिथं काही तुम्हाला अडचणी आल्या, कोणी मुद्दामून तुम्हाला टाळायला लागलं, होऊ शकतं असं कधी कधी, तर त्या क्षणी त्यावेळेस मात्र तुम्हाला मदत ही त्या या सगळ्या लोकांची होईल, याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. केसेस वापस घेण्यासंदर्भातही शासनाने सप्टेंबर महिन्यामध्ये सगळ्या केसेस सप्टेंबर महिन्यापर्यंत म्हणजे याच महिन्याच्या अंतिपर्यंत सगळ्या केसेस मागे घेऊ असंही सांगितलेलं आहे. तर म्हणजे कमी जास्त प्रमाणामध्ये सगळ्याच मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्याच्या बद्दलचा GR हा काल त्यांना देण्यात आला. परंतु परत लक्षात घ्या, GR म्हणजे कायदा नव्हे, GR मिळाला म्हणजे आरक्षण मिळालं असं नव्हे. याची एक प्रक्रिया आहे ज्या प्रक्रियेला तुम्हाला वैयक्तिक पातळीवरती पुढं जायचं आहे आणि ती सगळे ज्याला ज्याला म्हणून गरज आहे ना, तर गरजवंतांचा लढा आपण म्हणालो, मला गरज आहे, मी धडपड केली पाहिजे, मी प्रयत्न केले पाहिजेत, मी ते आता मिळवलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील यांना जे जे काही करणं शक्य होतं की त्यांनी मी हे करणार असा शब्द तुम्हाला दिला होता, ते जवळपास सगळं काल त्यांनी केलेलं आहे, त्यांनी ते पदरात पाडून घेतलेलं आहे. आता पुढचा प्रवास तुम्हाला करायचा आहे आणि तिथं जर काही अडचणी आल्या त्यासाठी सुद्धा मनोज जरांगे पाटील ठामपणे तुमच्या पाठीशी उभे राहतील. आता तरी आपण त्यांच्या प्रकृतीची कामना करूया की एवढ्या सगळ्या दगदगीनंतर जे त्यांच्या तब्येतीचे हाल अपेष्टा झालेले आहेत, ते आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेत, त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी अशा पद्धतीच्या प्रार्थना आपण करूया, तशा पद्धतीच्या शुभेच्छा आपण देऊया आणि त्यांचे कोटी कोटी शतशः आपण आभार मानूया. एक प्रकारचा प्रचंड मोठा उपकार हा त्यांनी मराठवाड्यामध्ये खास करून असलेल्या मराठा समाजावरती केलेला आहे आणि या उपकाराची परतफेड आपण कधीही करू शकणार नाहीत. आता सगळी जबाबदारी ही शासनाची आहे, कारण शासनाने आदेश काढलेला आहे आणि शासनाने काढलेला आदेश हा सगळ्या स्तरावरती कायद्याच्या चौकटीमध्ये बसला पाहिजे, कायद्याच्या कसोटीवरती टिकला पाहिजे. अगदी कोर्ट असेल, अजून काही जरी असेल, ही जबाबदारी आता 100% शासनाची आहे आणि शासनाने कुठंही मराठा समाजाला अडचण जर आली तर ती दूर करणं आणि ह्याला कायद्याच्या कसोटीवरती टिकवणं हे आता शासनाचं कर्तव्य, ही शासनाची जबाबदारी आहे. मनोज जरांगे पाटील यांनी स्वतःहून जी जबाबदारी स्वीकारली होती, आंदोलकांनी जी स्वतःहून जबाबदारी स्वीकारली होती ती त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. आता पुढची सगळी जबाबदारी ही सरकारची आहे, शासनाची आहे आणि त्यांनी या सगळ्या गोष्टींना आता कायद्याच्या कसोटीवरती खरं करून दाखवलं पाहिजे. आणि हा जो आता आपला इथपर्यंतचा प्रवास आहे हा एक प्रकारे यशस्वी झाला असं आपण मानूया, कारण मराठा ही हे एक समूहाचं उच्चारण आहे असं प्रवीण गायकवाड आपल्याला नेहमीच सांगतात. मराठा ही जात नाहीच असं त्यांचं म्हणणं आहे. हे समूहावाचक हा एक शब्द आहे, कुणबी हीच जात आहे अशा पद्धतीचंही त्यांनी ते नेहमीच सांगतात. आणि काल हैदराबाद गॅझेटच्या मानाने हे परत एकदा सिद्ध झालं माध्यमातून, कारण 1911च्या पूर्वी मराठा असा वेगळा उल्लेख कुठंच शासक दरबारी नाही, अगदी इंग्रजांच्या सुद्धा कागदपत्रामध्ये नाही, निजामाच्या सुद्धा कागदपत्रामध्ये नाही. हे कालच्या हैदराबाद गॅझेटमध्ये वाचताना आपल्याला कळालेलं आहे. 1911च्या पूर्वी कुणबी मराठा किंवा कुणबी मराठा कुणबी अशाच पद्धतीचे उल्लेख आहेत. मराठा म्हणून या जातीचा वेगळा उल्लेख हा 1911 पूर्वी कुठल्याच शासन दरबारी कुठल्याच कागदोपत्री आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये नाही, अगदी 1911 पर्यंत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे मराठा वेगळे आणि कुणबी वेगळे असं पूर्वी काळी नव्हतंच, हैदराबाद गॅझेटमध्ये नव्हतं, इंग्रजांच्या दरबारी नव्हतं आणि अगदी ज्या नागपूर गॅझेटच्या आधारे आपल्याला विदर्भामध्ये कुणबी मराठा म्हणून मान्यता मिळून आरक्षण मिळाले त्यासुद्धा नागपूर गॅझेटमध्ये ते उल्लेख नाहीत. आणि त्याच्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचं हे जे म्हणणं होतं की आम्हाला 50%च्या वरचं आरक्षण नको, ती भानगड नको आम्हाला, ती कायद्यात बसणार नाही, ती चॅलेंज होईल आणि 50%च्या वर आरक्षण देताच येत नाही असं भारताच्या संविधानात लिहिलेलं आहे, कायद्यात लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला ती भानगड नको. तर आम्हाला कुणबी मराठा म्हणून जे कायद्यात आधीच असलेलं आरक्षण आहे त्याचा लाभ आम्हाला मिळावा, त्याच्यामध्ये आम्हाला सहभागी करून घेण्यात यावं. आम्ही राहिलेलो आहोत, उरलेलो आहोत आम्ही, आणि आमच्या नोंदी कागदोपत्री तशा पद्धतीचे उल्लेख हे निजाम गॅजेटमध्ये आहेत, हैदराबाद गॅजेटमध्ये आहेत, ते तुम्ही घ्या आणि ते आमच्यासाठी लागू करा. ही त्यांची अतिशय रास्त आणि समजदारीची मागणी होती, जी की काल आपल्याला फलद्रूप झाली. कारण मी कालही एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये 1911 असेल, 1901 असेल किंवा अगदी इंग्रजांनी केलेली 1893ची जनगणना असेल, जातीगत वाचक जातीनिहाय जी काही जनगणना होते ती असेल, या सगळ्यांमध्ये कुठंही मराठा समाजाचा सेपरेट उल्लेख नाही. सगळीकडे कुणबी आणि कुणबी मराठा आणि मराठा कुणबी अशाच पद्धतीचे उल्लेख आहेत. त्यामुळे मराठा ही जात ही नंतर उल्लेखामध्ये आलेली आहे. प्रवीण गायकवाड जसं म्हणतात तसं मराठा ही जात नाही, हा समूहवाचक शब्द आहे आणि कुणबी हीच जात आहे आणि काल हे सिद्ध झालेलं आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाच्या ज्या ज्या लोकांना वाटतं की आपण फक्त मराठे आहोत, तर तसं नाही आहे. तसा उल्लेख तुमच्या पूर्वजांचा सुद्धा कधी नव्हता, तर तुमचा कसा असेल? त्याच्यामुळे तुमची जी जात आहे ती कुणबीच आहे. आता कुणबी मराठा म्हणा, मराठा कुणबी म्हणा किंवा फक्त कुणबी म्हणा, परंतु तुमची जी जात आहे ती कुणबी आहे हे हैदराबाद गॅझेट वाचल्याच्या नंतर आपल्याला स्पष्टपणाने लक्षात येतं. आणि इंग्रजांची जी जनगणना, आणि तो फक्त हैदराबाद म्हणजे हैदराबाद संस्थांचा गॅझेट नाही आहे, भारत सरकार ते तेव्हाचं जे होतं अस्तित्वामध्ये त्याच्या अनुषंगाने झालेलं गॅझेट आहे. जसं आता आपलं असतं ना केंद्र सरकार राज्य सरकार, तसं त्यावेळेसचं ते गॅझेट आहे. त्याच्यामुळे त्याला कुणीही नाकारण्याचं काहीच कारण नाही. लढा हा एक प्रकारे कालपर्यंत यशस्वी झालेला आहे, आपल्याला GR लाभलेला आहे आणि आता त्या GRच्या आधाराने पुढची जी काय कायदेशीर प्रक्रिया असेल ती आपल्याला पूर्ण करावी लागेल. परंतु शेवटी एवढंच सांगतो की मनोज जरांगे पाटील यांना मानलं पाहिजे आणि आपण त्यांच्या कायम ऋणात राहिलं पाहिजे. त्यांचे आभार मानून आपण त्याच्यातनं मुक्त होण्याचं काहीच कारण नाही. त्यांचे न संपणारे ऋण हे आपल्या समाजावरती या माध्यमातून राहतील आणि ते होते आणि ते जे म्हणत होते त्याच पद्धतीने त्यांनी मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून OBCतनंच आरक्षण मिळेल हे काल GRच्या माध्यमातून सुनिश्चित केलेलं आहे. आणि आता हा पुढचा जो काही प्रवास असेल त्या दृष्टीने होणारा कायदेशीर तो आपल्याला करावा लागेल. धन्यवाद.